ब्लॉग टाकला.
जबरदस्त पाच विषय दिले.
आता घातलाय कुणी साडी नेसल्या न.
खूप कमी वेळात आणि खूप कमी खर्चात होतो.
आता हिने सौरभ याला देत आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर आज आहे आमच्या कॉलेजमध्ये 138वी कर्मवीर जयंती. तर आता आम्ही फोटो घेतला डॉक्टर कर्मवीर अण्णांचा. आमच्यासोबत सर पण आहेत, संदीप सर आमचे. आम्हाला कालपासून एक 2-3 दिवस झालं मार्गदर्शन भरपूर चालू आहे सरांचं. नाही नाही, आज सगळं शूटिंग आहे आता. टकाटक मध्ये
बघा गुलाब.
हे बघा, आप्या गुलाब घेऊन आलाय, झेंडूची फुलं. असलं
दोस्त आपली मंडळी.
झालं का? काय करते?
ए, तू महात्मा फुलेचा हार आणलास का? हे जा.
अक्षय पाटील या.
लवकर येतो मंड्याला.
आमचे बागेतले कामगार वगैरे सोडून जीप लावल्या बाहेर, आता मी आलो इथे.
बरोबर. असलं मासा निवांत बसलाय, काही काम करत नाही, निवांत बसलाय. तर आता कपडे चेंज केली भैयानं मी आणि हिनी पाटाचीच केली. सकाळी लवकर आले आवरून.
भाषण करणार आनंद एक नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आता सगळ्याच डिपार्टमेंटचं आवरून झालेलं आहे आणि सगळे कट्टा झालेत. सोनेभाऊ, हे सोनेभाऊ पण आल्यात काही दिवसानं. सगळी खटखट.
आम्ही नाही का आम्ही एक बाबा.
सोन्याभाऊ ह्याच कॉलेजमध्ये होती आणि आता पण ह्याच कॉलेजमध्ये आहेत.
आणि इथनं पुढे पण इथंच राहणार.
तर तुम्ही मागे बघू शकता, कुणी पांढरे घातले, कुणी कुर्ता घातलाय, कुणी साडी नेसल्या नऊवारी साडी, तर माझ्यासारख्याने कुणी गोबीब घालून आल्यात. तर आपल्या कॉलेजमध्ये, केबी कॉलेजमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील जयंती, 138वी जयंती आहे. त्यामुळं आज धुडकूस आहे सगळा. त्या व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे धुडकूस, मजा मस्ती दिसणार आहे. रंगीबिरंगी आहे सगळी. बघा आता पुढं. आप्पा, काय विषय काय?
काय विषय काय बघा की आज.
आज पांढरे घालणार आहे काय? ते बघा, झाड घेऊन आले. कशाच झाड आणले तुम्ही?
वडा झाड आणले, वडा झाड.
हा.
वडा झाड आहे रे.
मग इतक्या उशीर काय करत होता?
इतक्या उशीर लागला, उशीर.
हा.
लागला.
काय झालं तुला?
काय होतंय?
हा हा.
मित्रांनो, योजलेले कोणतेही कार्य असो वा म्हणूनच त्यांचे स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं. मरतानाही सुगंध देणं यातच आयुष्याचं सार असतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर संदीप पाटील सर यांचे आणि माझ्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणी.
राष्ट्रवीर
तसेच आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये खाजगी संस्था व कंपन्यांचा फार फार मोठा सहभाग आहे.
विषय देता मोह यांना मला पडतो आहे. सन्माननीय व्यासपीठ, खूप शिकलो गुगलवर, पण ते मला समजा जबरदस्त 5 विषय दिले, त्यातला एक जरी विषय निवडला तर येताना माझा विषय म्हणजे दुसरा तुम्हाला अतिशयोक्तीच वाटते, पण खरंच विचार करा, पुण्यतिथी जयंती कुणाची होती? आपल्या वर्तमानपत्र मार्केट 13वा आता 3 दिवसात संपतंय, पण पुण्यतिथी जयंती या कोणाच्या होत्या? फार मानवतेच्या महान माणसांच्या, ज्यांनी समाजासाठी, ज्यांनी देशात आपण एक एक रुपया गोळा करतोय, हे आपल्याला 1 लाख त्यांनी
ही गोष्ट आहे. मित्रांनो, माझ्या वडिलांनी लहानपणी, मी 7वी 8वीला होते तेव्हा.
ठीक आहे. मग हे स्वतः तू तयार केलीस? किती वेळ लागतो साधारण तयार करण्यासाठी? आणि असे पदार्थ बनवून या ठिकाणी भविष्यात आपण कसं स्वयंपूर्ण अर्थसहाय्य स्वतः कसं होईल याच्या अनुषंगाने सुद्धा जर तुम्हाला याच्यामध्ये आवड असेल तर तुम्ही भविष्यात याचा वापर करून स्वतःचं या ठिकाणी व्यवसाय वगैरे करू शकता.
आहे कोकणात सहसा लोक ह्याला घावणे म्हणतात, पण आपल्या महाराष्ट्रात त्याला आंबोळी म्हणतात, म्हणजे आपल्या भागात. तर त्या पदार्थाचं निरीक्षण करा सर.
बाळा, हा पदार्थ तयार करत असताना आपण कशी तयारी केली?
तर हा तांदळाच्या पिठापासून बनवला.
ओके.
त्याला काय थोडा वेळ लागतो.
हा, नाही, कशी प्रोसेस कशी केली तुम्ही पूर्ण?
म्हणजे तांदळाचं पीठ घेतलं, तांदूळ बारीक करून घेतलं, त्याचं पीठ भिजवून.
हां हां. स्वतःच्या मालकी जागा घेतलेली आहे. बघतो, हे करतो, ते करतो, अचानक काही होत नाही. तर तुम्ही स्वतः परिश्रम करणं आवश्यक आहे, तर तुम्हाला ते इच्छित गोष्टी प्राप्त होऊ शकतात.
खूप कमी वेळात आणि खूप कमी खर्चात होतो. काही जास्त करायची गरज नाही. बाजारातून इन्स्टंट पावडर भेटते, ती घेऊन यायची, दुधात मळायची आणि तेलात तळायची आणि पाक करून मुरत ठेवायचा.
शकतो. यामध्ये प्रामुख्याने व्हॉट्सॲप, ट्विटर, इंस्टाग्राम अशा गोष्टींचा समावेश असतो. त्याद्वारे आपण जगभरातील लोकांशी संवाद साधू शकतो. सोशल मीडियाचा.
नाही द्यायचं आहे असं तुझं म्हणणं ते सजेशन भेटलं. ही गोष्ट कुणासंग कधी घडेल हे कोणी सांगू शकत नाही बाळांनो. ओके, त्यामुळे सदैव तुम्ही तत्पर आणि या बाबतीत तुम्ही महिलांनी सदैव सजग असणं किंवा विद्यार्थ्यांनी सजग असणे अत्यंत आवश्यकच आहे. आलं का लक्षात? तुम्हाला ते नंबर माहित पाहिजे, कशा पद्धतीने पोलिसांना कॉल केला पाहिजे, काय नाही भीती जर काही जरी केलं तर डायरेक्ट फाशी होती. आता काय तसं आहे का? नाही. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवृत्त होत चाललेली आहे. ओके, खूप छान पद्धतीने तयार केलं.
धन्यवाद. यानंतर हेल्थबद्दलचाच एक मेसेज आहे हा. आसिया बागवान.
पिक्चरच्या माध्यमातून सुद्धा हे थ्री इडियट्स तुम्हाला दाखवलेलं आहे, बरोबर आहे का? थ्री इडियट्स हा विषय नाही आहे.
वडापाव बनवला.
रॅगिंग नावाचा जो काय कंटेंट आहे त्याच्यासोबत घडले त्याला किती दाहकता माहिती आहे की तिथं रॅगिंग जेव्हापासून घडायला सुरुवात झालं.
2025 रोजी पहलगाम येथे बऱ्यापैकी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी 26 भारतीयांना मृत्युमुखी म्हणजे ठार केले बंदुकीच्या गोळीवर. त्यातला आपला एक जवान शहीद झाला. त्याला आदरांजली वाहण्यासाठी आपल्या भारतीय सरकारने ऑपरेशन सिंदूर याची स्थापना केली. ऑपरेशन सिंदूर यामध्ये कर्नल आयशा, कर्नल कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी म्हणजे यांनी या ऑपरेशन सिंदूरचं लीडरशिप परिपूर्णपणे पार पाडले. 7 मे रोजी ऑपरेशन सिंदूर परिपूर्ण पार केले व दहशतवाद्याचा जबाब पाकिस्तानला म्हणून पाकिस्तानवर हल्ला करण्यात आला.
तर आता आम्ही घेऊन आलोय पॅटीस आणि वर्गात चालू आहे भाषण.
पॅटीस बॉक्स भरून.
काय हे बघा, परवाच्या ब्लॉग मध्ये ब्लॉग टाकला युट्यूबला, ते बघितलं ना? यावर की
ए बाळांनो, सर्वांना मिळालं काय?
तर आताही नाही
काय नव.
खायचं काम, पॅटीस काय आता नाही, पॅटीस खायचं काम केलं आहे. इकडं बघा. तरी गुलाबजाम पण मिरची काय बडा काय पॅटीस काय लागलं ते गुलाबजाम असून.
तर पॅटीस संपलेलं होतं, तर माझ्या तोंडातल्या घासातला घास मी सौरभ यांना देत आहे. भाऊ कसा लागला?
हे तर माझ्याकडे नाही.
भाऊ
हा.
<laughs> बोलावी दे त्याला.
ए काके, हा, दाब.
भावांचं एवढं प्रेम आहे, पॅटीस राहिलं नाहीत. बेचा का त्रेचा पोर होती आणि पॅटीस 40 होते, तर घासातला घास दिला. याला म्हणतात मैत्री.
संपला विषय.
बर, कसं वाटलं आज? आज कसं वाटलं? कसं वाटलं तुला? ए इकडे बघ, तुला कसं वाटलं?
छान छान छान.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर व्हिडिओ ब्लॉग आजची धम्माल मज्जा कशी वाटली नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.